हट्ट घेऊनी रडू लागले रघुनंदन सदनी. हट्ट धरुनी रडू लागले रघुनंदन सदनी. कौशल्याशी म्हणे ग आई चंद्र दे ग झनी. कौशल्याशी म्हणे ग आई चंद्र दे ग झनी. पौर्णिमेच्या शशिकिरणात पाहुनिया हसले. सूर्यवंशी शकुमाराचे मन त्यावर बसले. खेळावया चंद्र मागता गूढ पडले नयनी. खेळावया चंद्र मागता पडले गूढ मनी. कौशल्याशी म्हणे ग आई चंद्र दे ग झनी. कौशल्याशी म्हणे ग आई चंद्र दे ग झनी. हे वत्सा नोमी कैसा या भुवरती चंद्रा. हे वत्सा नोमी कैसा या भुवरती चंद्रा. रुदन करी बहु दशरथ नंदन त्राशिकती मुद्रा. रुदन करी दशरथ नंदन त्राशिकती मुद्रा. अश्रू वाहते जणू महासागर कंपित ही धरणी. अश्रू वाहते जणू महासागर कंपित ही धरणी. कौशल्याशी म्हणे ग आई चंद्र दे ग झनी. कौशल्याशी म्हणे ग आई चंद्र दे ग झनी. दासदासीने जवळ घेतले ऐकेना रघुवीर. दासदासीने जवळ घेतिले ऐकेना रघुवीर. वेडी माया कौशल्येची झाली माया धीर. वेडी माया कौशल्येशी झाली माया धीर. विचार चक्र क्षणात झाली लागे जणू झुरणी. विचार चक्रांत क्षणात झाली लागे जणू झुरणी. कौशल्याशी म्हणे ग आई चंद्र दे ग झनी. कौशल्याशी म्हणे ग आई चंद्र दे ग झनी. अखेरचा मग उपाय शोधुनी आरसा मागविला. अखेरचा मग उपाय शोधुनी आरसा मागविला. बाळ अनंता आरशामध्ये चंद्र दाखविला.
बाळ अनंता आरशामध्ये चंद्र दाखविला. प्रतिबिंब पाहुनी हर्षले धन्याशी करणी. प्रतिबिंब पाहुनी हसले धन्य ऐशी करणी. कौशल्याशी म्हणे ग आई चंद्र दे ग झनी. कौशल्याशी म्हणे ग आई चंद्र दे ग झनी. हट्ट घेऊनी रडू लागले रघुनंदन सदनी. हट्ट घेऊनी रडू लागले रघुनंदन सदनी. कौशल्याशी म्हणे ग आई चंद्र दे ग झनी. कौशल्याशी म्हणे ग आई चंद्र दे ग झनी. प्रभू रामचंद्र भगवान की जय.